हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र, सुप्रभात. आज मी गाडी दुसरी घेऊन आल्यामुळे ब्राउनी काय मला ओळखे ना आणि चेनी तर तिकडनंच ओरडते, ओळखलं बहुतेक त्याने. ब्राउनी काय? चिनी चल ये. चिनी, जॉय, जॉय, चिनी ये लवकर, गेला तो मॅक्स. चलो, गाडी दुसरी असल्यामुळे जरा थोडासा, कारण माझ्या गाडीचा खूप खडखड खुडखुड खाडखुड आवाज येतो. अरे बाबू देते रे ब्राउनी, देसपर्यंत पण मार मार मला, खालीच टाकते मग आता काय करणार. पेपरवर टाकेपर्यंत दम नसतो यांना. घ्या, सिमेंटचा रस्ता आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. चिनी इकडे चल पटकन. बाबू आहे माझा, चल ये, हे इकडे चल ये. बिल्डिंगचं काम चालू आहे त्याच्यामुळे खूप मोठा मोठा आवाज होतो. अहो काही दिवसांनी आता बघा इथं खायला टाकून देतील का? इथं करोडपती लोक येतील राहायला.
पण तुम्ही बी 11व्या मजल्यावर या ना इथं.
आमची नाही ना तेवढी परिस्थिती काका, असतं तर तेवढं पण केलं असतं. अशा प्रत्येक ठिकाणी हायफाय ठिकाणी घेतलं असतं आणि लोकांना तोंड देत राहिले असते की मी इथं खायलाच देणार. खरंच केलं असतं. अहो प्रत्येकाचं कर्तव्य आहे, करोडो रुपये कमवून ठेवतायत. हा ब्लॅकचे पैसे आतमध्ये टाकतायत, थोडे बाहेर काढले तर यांचं किती कल्याण होईल ना. हा किती कमवून ठेवणार आहेत आणि येणार आहेत वरती. ये बाबू, प्रत्येकजण शिकवायला येतो बघा इथे. मी दाखवत होते ना तुम्हाला बिल्डिंग की इथं काही दिवसांनी लेकरांना खायला नाही देणार, तर लगेच ते लोक म्हणतात की इथं फ्लॅट घ्या. माझी तेवढी जर आणि काही दिवसांनी होईल सुद्धा असं नाही, परमेश्वर जर माझ्या पाठीशी असेल आहेच, कारण त्याच्यामुळं मी माझ्या लेकरांना खायला देऊ शकते. चल या इकडे, चल या, चल ये पटकन इकडे ये, चल. अरे राजा बाकीच्यांना पण खाऊ दे रे. चल ये बाबू, ये चल. बिंदास्त खा, बिंदास्त.
चल ये इकडे, इकडे ये ना. हे बघ, ये इकडे. चल ये लवकर ये. बघा आता प्रत्येक ठिकाणी खाऊन देत नाही लेकरांना, असे करतात एखाद्या. हे बाळा खा, चल जाऊ आता, बाय. हा आहे अजय देवगण. याला नसबंदीला दिल्यापासून याची ही हालत झाली आहे. जसा आणला आहे तसा तो आजारी आहे. बहुतेक तिथे व्यवस्थित ट्रीटमेंट देत नाही, कारण काही आजारी डॉगी पण यांच्यामध्ये ठेवतात आणि मग यांची ही हालत होते. कारण आता मी ठरवले की मी कोणताही डॉगी नसबंदीला देणार नाही. जर चांगली ट्रीटमेंट झाली तरच देणार आहे. आणि हे आमचे आहे प्रियंका चोप्रा. चल ये बाळा, चल ये. ये बाळा. प्रियंका ये, ये बाबू. हे बघ इथं ठेवलंय, तुला देते अजून, चल देते. बिस्किट देऊ का रे बाबू? हे घे, खा खा बाबू, खा खा. कळू कळू बिस्किट, हा बिस्किट देऊ, हे घे. नको बिस्किट, बिस्किट नको, फूड देऊ. खा बाळा. काळू बिस्किट पण दिले तुला. माशा त्रास देतात अंगावरती. चला चला या लवकर. बिस्किट फूड काय काय ज्याला जे खायचंय ते खावा. ये लवकर राजा, ये पटकन. हा ब्राउनी ना तिकडनं खाऊन येतो आणि यांना खाऊनच देत नाही, असं आहे ब्राउनी. हा बघा, तिकडनं एवढं फूड खाऊन आलाय तो आणि लेकरांना माझ्या खाऊन देत नाही. ब्राउनी नो, ब्राउनी तू खाल्लंयस हा, आणि तू रोजच असं करतो यांना. चल खाली, चल चल पटकन, चल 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 पटकन, चल चल पटकन, चल जा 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 पटकन. जॉय ये इकडे, चल. थांब देते, फूड देते, फूड देते, 2 मिनटं थांबा. सगळ्यांना आणले बिस्किट. चला.
राणी राहिली आमची राणी. ये राणी, कुठं होती तू? हे घे. थांबा, मला त्यांना खायला देऊ दे व्यवस्थित.